नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीला जालन्यातल्या राजूरमधली एक महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत, कारण राजूर इथं वीरशैव समाजाच्या दफन भूमीवरून एक नवा पेच निर्माण झालेला आहे आणि या सगळ्यामध्ये आता एक सामाजिक एक गंभीर सामाजिक विषय निर्माण झालाय. वीरशैव समाजाची दफनभूमी नसल्यानं अंत्यसंस्कार करायचे कुठे हा प्रश्न निर्माण झालाय. शिवा संघटनेच्या मनोहर धोंडे यांच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन दिलं, आंदोलन सुद्धा केलं, मात्र जिल्हा प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप वारंवार करण्यात आला. वीरशैव समाजातील एका ज्येष्ठ नागरिकाचं आज निधन झालं, पण दफनभूमी नसल्यानं मयताचं प्रेत हे ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात नेऊन तिथंच त्याचा दफनविधी करण्यात आला. मात्र आता जिल्हा प्रशासन आणि पोलीस घट संघटना सगळ्या पोलीस जे आहेत ते घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि त्यांनी पुरलेला मृतदेह बाहेर काढण्याची विनंती नातेवाईकांना केली आहे.
वीरशैव लिंगायत समाजातील प्रेत
मात्र नातेवाईकांनी सांगितले की प्रेत परत काढण्यास त्यांनी थेट नकार दिलाय. वीरशैव समाजामध्ये दफन झालेलं प्रेत परत काढता येत नाही, त्यामुळे प्रेत परत काढलं तर जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनावर प्रेताची हेळसांड केल्याचा गुन्हा दाखल करू अशी भूमिका वीरशैव संघटनेच्या मनोहर धोंडे यांनी घेतली. त्यामुळे विचित्र पेच निर्माण झालाय आणि घटनास्थळी मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे.
वीरशैव लिंगायत समाजातील प्रेत
आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे जालन्यातल्या राजूर इथली ही घटना आहे.
वीरशैव लिंगायत समाजातील
वीरशैव समाजाच्या दफनभूमीवरून आज गंभीर सामाजिक विषय निर्माण झालेला आहे.
प्रेत.
वीरशैव समाजाची दफनभूमी नसल्यानं अंत्यसंस्कार करायचे कुठे हा प्रश्न निर्माण झालेला होता आणि या सगळ्यामध्ये प्रशासनाला वारंवार निवेदनं देण्यात आली, मात्र तरीही जिल्हा प्रशासन तालुका प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि आज वीरशैव समाजातील ज्येष्ठ नागरिकाचं निधन झालं आणि ग्रामपंचायतीच्या आवारामध्येच मृतदेह पुरण्यात आला. थेट जाऊयात, आपले प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, एक वेगळा स्पेस निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, काय सांगाल याबद्दल सविस्तर?
संदीप, हा पेच खऱ्या अर्थाने प्रशासनाला सोडवता आला असता, मात्र गेल्या अनेक दिवसांपासून हा पेच आहे तसाच आहे. भोकरदन तालुक्यातील राजूर या गावामध्ये वीरशैव समाजाच्या दफनभूमी नसल्यामुळे त्या ठिकाणी अनेक दिवसांपासून अडचणी निर्माण झालेल्या आणि शेवटी आज संतापलेल्या वीरशैव समाजाच्या नागरिकांनी चक्क आज एका ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झाल्यानंतर स्मशानभूमी कुठे म्हणून प्रश्न विचारला. जर तुम्ही आम्हाला लगेच स्मशानभूमी देत नसाल तर ग्राम पंचायतीच्या आवारात आम्ही दफनविधी करू अशा पद्धतीचा त्यांनी इशारा दिला, तरी प्रशासनाने कसल्याही पद्धतीचं लक्ष दिलं नाही. त्यामुळे मग चक्क वीरशैव समाजाच्या लोकांनी.